एक महत्त्वाची गोष्ट मला वाटलं आपलं सर्वांचा मय ऑन आहे <laughs> एक महत्त्वाचं गोष्ट आपलं सर्वांसोबत शेअर करायची होतं आणि जे <coughs> फॅक्ट्स आहे ते क्लिअर करायचे होतं त्यामुळे हे प्रेसमीट आज बोलवलं मागच्या आठवड्यात एक इन्सिडेंट रिपोर्ट झाला होतं आयान भगवान म्हणून एक युवक आहे ते व्यवसाय त्यांच्या भाजीपाला विक्रीच्या त्यांना काही मुलांनी मारहाण केलं आणि त्यांना आणि त्यांच्या एक साथीदार आहे जुविनायल ते दोघं जणांना मारहाण केलं म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं आणि त्याच दिवशी रायट अलॉंग विथ हर्टच्या गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू केलेला आहे त्यापैकी तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि ते अजूनसुद्धा न्यायालयीन कोठडीत आहे आणखी नऊ आरोपी आयडेंटिफाईड आहे नावानी हाय एकूण बारा आरोपी आयडेंटिफाईड आहे त्यापैकी जे बाकी सहा आज ताब्यात घेऊन पुढील तपास पुढील अटक प्रक्रिया सुरू करत आहेत उर्वरित जे तीन आहेत ते पण शोध प्रक्रिया सुरू आहे या आणि त्याच दिवशी ज्या दिवशी यांच्या कंप्लेंट होतो त्याच दिवशी एक पीडित महिलाचा कंप्लेंट होतो यांनी त्यांच्या दुकानासमोर येऊन छेडकाणी करत आहेत वगैरे वगैरे त्यानुसार एक तीनशे चौपन्न बाधावी कलम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलं होतं आणि एक विधी संघर्ष बालिका आहे तिचं एक कंप्लेंट आहे त्यावर एक तीनशे चौपन्न विथ पोक्सो ॲक्ट याच आरोपी विरुद्ध म्हणजे हे आयान भगवान जे आहे त्यांच्याच विरुद्ध पुन्हा दाखल केले करण्यात आलं होतं so, सो एकंदरीत आतापर्यंत तपासामध्ये हे निदर्शनास आलेलं आहे ते काय टेक्निकल आ, एव्हिडन्स पण आम्हाला मिळालेले आहेत मोबाईल फोन वगैरे जप्त के करण्यात आलेले आहेत त्यामधून पर्टिक्युलरली जे लो जे कोणी फोनपेवर पेमेंट केलेलं आहे त्यात उघड उघड त्यांचा नंबर मिळत आहे समोरच्या व्यक्तीला त्यामधून काही डी पी डी पी असो किंवा स्टेटसमध्ये जे काही आहे ते डाउनलोड करून आपलं मोबाईलवर ठेवायची किंवा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करायची चॅट वगैरे अशा प्रक्रिया आहेत त्यामधून हे जे पहिले तीनशे छोपन दाखल करण्यात आलं होतं त्या फिर्यादीच्या नेतेवाईकींना पहिले फिर्यादींनी कळवलं आणि त्यामधून हे पूर्ण प्रक्रिया आलेल्या आहे यात जे कोणी कायद्यात हातात घेतलं ते चुकीच्या आहे आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यावर कडक कायदेशीर कारवाई शंभर टक्के करण्यात येते ॲट द सेम टाईम या विषयामध्ये काही कम्युनल कलर देण्याचा प्रयत्न प्रयत्न चालू आहे अशा निदर्शनास येत आहे जे गोष्ट तीनशे चोपन्न म्हणजे एक महिलांच्या छेडकाणीमधून सुरू झालेल्या आहेत आणि त्यांच्या नेतेवाईक आणि त्यांच्या मित्रांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांनी जे कायदा हातात घेतलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या आहेत कोणी असा करू नये आणि ज्यांनी केलेले आहेत त्यांना आम्ही एक गुन्हेगाराला जे आ, आ, कारवाई करणार आहे तशाच त्यांच्या पण कारवाई होणार आहे पण यात काही व्यक्ती किंवा ऑर्गनायझेशन असो किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्ती असो टोटली एक कम्युनल कलर देऊन तशा आता सोशल मीडियाला पण आम्ही ऑब्झर्व केलेल्या आहेत हे जे व्हर्जन जे आहे हे ने जे नॅरेटिव्ह जे आहेत ते चुकीचे आहेत आणि आम्हाला आता हेच आव्हान आहे इतर कोणी पीडित महिला असलं तर ते काही सोशल टाबूला गाबरून ते पुढे येत नाही असं काय असलं तर आपण नक्की समोर यावे पुढील कायदेशीर कारवाई शंभर टक्के करण्यात येईल आणि अशा एक व्यक्तीला पाठिंबा देऊन कुठलाही वेस्टेड इंटरेस्टसाठी कारणसाठी या इन्सिडेंटमुळे ओवरऑल शहरच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल किंवा दोन गटामध्ये वाद निर्माण होईल अशा प्रक्रिया कोणी करत असलं तर त्यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करून योग्य कारवाई करण्यात का येईल ते कुठलाही न्यूज uh, एजन्सी so, असो डिजिटल पोर्टल असो ते लॉ एन्फोर्समेंट एजन्सीच्या जे काही कारवाई आहेत त्यामधून बाहेर नाही आहे सो आम्ही ते अनालाइज केलेलं आहे कुठलं कुठलं पोर्टलमधून हे सिमिलर न्यूज आलेले आहेत ते यादी आम्ही काढून ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या चा चालक कोण आहे रिपोर्टर कोण आहे ते सर्व यादी काढलेलं आहे या या यामधून आपलं सर्वांच्या मार्फतीने माझा विनंती आहे अशा कोणी आम्ही चारजण मिळून हे पूर्ण नॅरेटिव्ह बनू अशा प्रक्रिया केलं तर ते शंभर टक्के आमच्याकडून गुन्हे दाखल करून पुढील कारवाई होणारच सो आपला एक बिझनेस असलं तर ते बिझनेस म्हणून आपण करावे सेवा म्हणून करावे यात क कुठल्याही वेस्टेड इंटरेस्टसाठी आपण काही अजेंडा ड्रिव्हन सुरू केलं तर मग लिगल ॲक्शन फेस करावं लागेल या विषयामध्ये डिपार्टमेंट खूपच क्लिअर आहे ज्यांनी कायदा हातात घेतलेला आहे ते चुकीचे आहे ते कुठल्याही जातीच्या असो धर्माच्या असो कुठल्याही प्रकारच्या सवलत कोणाला मिळणार नाही जे आरोपी आहे ते आरोपी आहे आणि क्रिमिनल्स विल बी डेल्ट विथ स्टनली आणि हे आ, आ, जे विक्टीम जे आहेत या जे मारहाण प्रकरणामध्ये ते अजूनही हॉस्पिटलला ॲडमिटेड आहे आणि त्यांच्या ट्रीटमेंट जे काही चालू आहे त्याबद्दल डॉक्टरसोबत आम्ही टचमध्ये आहे ते ऑलरेडी सिव्हिल हॉस्पिटलला वरती होतं तिथं त्यांचा उपचार झाला सिम्पल इंजुरी आहे स्कॅन वगैरे झालेला आहे कुठलाही सिरियस इंजुरी नाही आहे म्हणून आता यांनी परिवारनी त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलला ट्रीटमेंटसाठी ठेवलेलं आहे काय ट्रीटमेंट चालू आहे त्याबद्दल पण आम्ही डॉक्टरसोबत टचमध्ये आहे अँड uh, uh, कुठलाही वेस्टेड इंटरेस्टसाठी हे कृत्य कोणी करू नये uh, ते इंडिव्हिज्युअल काही सोशल मीडिया वापरणारे युवक आहे ते त्यांच्या ट्विटरला किंवा फेसबुकला हे टॅग करून करतात त्यांना कळत नाही जे करत आहे ते एक क्राईम आहे चार फ्रेंड्सनी ते स्टेटस ठेवलं म्हणून मी पण ठेवलं पण गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांना कळेल हे सायबर क्राईम आहे आणि त्यांनी जे डिजिटल फुरप्रिंट सोडलेलं आहे ते कुठल्याही प्रकारे ते मागे घेऊ शकत नाही माझ्या वॉलला स्टोरी आला तर ते आलंच हे तुम्ही डिलीट केलं तरी सर्वरमधून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळणारच आणि आमचे जे सोशल मीडिया असेल जे आहे त्यांच्याकडं सर्वांच्या डेटा आता ऑलरेडी कलेक्ट झालेल्या आहेत सो so, आपलं सर्वांना विनंती आहे कोणी हे, हे, जालन अंतर हे, वगेरा वगेरा, हे so, करू नये हे क्राईम आहे गुन्हे दाखल झाल्यानंतर हे कॉलेज स्टुडंट आहे आता नोकरीसाठी प्रयत्न करत आहे वगैरे वगैरे हे कारण तुमच्या क्राईममधून तुम्हाला बाहेर काढू शकत नाही सो इतर काही विषय असलं तर आम्ही चर्चा करू थँक्यू